10 वर्षात अनेक योजना अंमलात आणल्या, अनेक निर्णय घेतले, अनगिणित. आता मी जर आपल्याला सांगितलं जवळजवळ 10 घंटे, 15 घंटे, 20 घंटे, बाबा आत्राम तर आमचे सांगतात की जवळजवळ 1 वर्ष लागतील. एवढे निर्णय आदरणीय मोदी साहेबांनी गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी अंमलात आणल्या. आणि तरी सुद्धा काँग्रेसचे नेते मंडळी प्रत्येक भाषणात सांगतात की आपले नरेंद्र मोदीजी या देशाचे लाडके पंतप्रधान, हे जर तिसऱ्यांदा पंतप्रधान जर झाले तर ते आदिवासीचे आरक्षण काढून टाकेल, दलितांचं आरक्षण काढून टाकेल, ओबीसीचं आरक्षण काढून टाकेल. अशा प्रकारची वल्गना प्रत्येक सभेमध्ये नेते मंडळी करत असतात. आता मला त्यांना सांगायचं आहे, जर मोदीजी या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जर दीन दलित आदिवासीच्या ओबीसीच्या विरोधात जर असते, तर अल्पसंख्याकांच्या विरोधात असते, तर या देशाचे राष्ट्रपती जे सर्वोच्च पद आहे या देशातलं, APJ Abdul Kalam हे राष्ट्रपती झाले नसते. जर दलितांच्या विरोधात असते, रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती झाले नसते. जर आदिवासींच्या विरोधात असते तर आता आदिवासी महिला या देशाच्या सर्वोच्च पदावर आहे, द्रौपदी मुर्मू, त्या पंतप्रधान झाल्या नसत्या. आता हे विनाकारण बदनाम करण्याचं षडयंत्र चालू आहे. विचार करण्याची आवश्यकता आहे बंधू आणि भगिनींनो. यांनी केवळ या देशामध्ये 50-60 वर्ष राज्य केलं, या देशाला लुटलं, बदनाम केलं, केवळ मताचं राजकारण केलं आणि तरी सुद्धा आम्ही किती चांगल्या असे सांगणारे हे नेते मंडळी आहे. 50-60 वर्षात काहीच केलं नाही. जे 10 वर्षात मोदी साहेबांनी काम केलं, जे निर्णय घेतले ते 50-60 वर्षात कधीच झाले नाही, कधीच काम केले नाही. त्यांच्या कितीतरी पटीनं केलं असतील, पण त्यांच्या कामाची तुलना, 50-60 वर्षाची तुलना आणि 10 वर्षाची तुलना जर केली आपण तर कितीतरी पटीनं समोर आहे. आणि माझी मतदार बंधू आणि भगिनींनो, माझी आपल्याला विनंती आहे की विचार करण्याची आवश्यकता आहे.
मतदार बंधूंनो, आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादाने मी 2 टर्म खासदार झालो. पक्षाने मला विश्वास ठेवून, माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली 2 वेळा. 2 टर्म म्हणजे 10 वर्ष मी खासदार होतो. खासदार असताना अनेक विकासाचे प्रश्न मी मार्गी लावले. मी यासाठी सांगतो आहे की काँग्रेसचाच उमेदवार आहे, मी त्यांचं नाव घेत नाही. विरोधी पक्षाचा उमेदवार प्रत्येक सभेमध्ये सांगतात खासदार साहेब केवळ मोदीजींच्या योजना सांगतात, आपण केलेले काम काहीच सांगत नाही. पण मी त्यांना चॅलेंज करू इच्छितो की आपण एका स्टेजवर या, मी एका स्टेजवर येतो, तुम्ही किती काम केले ते सांगा, मी किती काम केले ते सांगतो. आपण तर जेव्हा जवळजवळ 14.5-15 हजार कोटीचे कामं मी केंद्राकडून खिचून आणलेले आहेत. 14.5-15 हजार कोटीचे कामं, ज्यामध्ये मोठमोठ्या रस्त्याचे काम आहेत, पुलाचे काम आहेत, नॅशनल हायवेचे काम आहेत. आज सर्व नॅशनल हायवेचे कामं सुरू झालेले आहेत, रस्त्याचे कामं सुरू झाले आहेत, पुलाचे कामं सुरू झाले आहेत. ज्या ठिकाणी थोडी अडचण होती फॉरेस्टची, ती अडचण पण दूर झालेली आहे. आदरणीय देव आपले बाबा आत्राम, मी, आम्ही होळी साहेब यांनी एका डीपीडीसी मध्ये आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याकडे एक तक्रार केली आणि त्यांना सांगितलं की नॅशनल हायवेच्या कामात, मोठमोठ्या रस्ते पुलाच्या कामात काही अधिकारी अडचण टाकतात, अडंगा टाकतात, आपण याच्यात लक्ष घालावं ताबडतोब. हो, तेच सांगत आहे मी की मी तुमच्या माहिती सांगतो की ताबडतोब त्याची दखल घेतली, संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना कानपीच केली आणि त्यांनी सांगितलं, खबरदार, तर विकासाच्या कामात आपण अडथळा जर टाकला तो तुम्हाला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. हे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी ते काम केलेलं आहे. आणि आता सर्व रस्त्याचे, पुलाचे कामं, नॅशनल हायवेचे कामं सुरू झालेले आहेत. आता काही अडचण नाही, येणाऱ्या 2-2.5 वर्षात हे सर्व पूर्ण काम होणार आहे. एवढंच नाही तर मी खासदार म्हणून या लोकसभा क्षेत्रात 3 रेल्वे लाईन मी मंजूर करून घेतलेल्या आहेत. 3 रेल्वे लाईन, गडचिरोली वडसा, नागभीड नागपूर, गडचिरोली वाय धानोरा भानुप्रतापपूर छत्तीसगडला जाणार रस्ता. 2 रेल्वे लाईनचे काम सुरू झालेलं आहे, वडसा गडचिरोली, नागभीड नागपूर याचं काम सुरू झालेलं आहे. आता एक गडचिरोली वाय धानोरा भानुप्रतापपूर छत्तीसगडला मिळणारा जो रस्ता आहे ब्रॉडगेज रेल्वे लाईन, याचं संरक्षण पूर्ण झालं आहे. येणाऱ्या काळात हे सुद्धा काम लवकरच सुरू होणार आहे. एवढंच नाही तर वैनगंगा नदीवर 5 बॅरेजेस मंजूर केले मी आमदार असताना. त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस माझ्यासोबत होते, त्यांनी मला सहकार्य केलं त्यावेळेस. आणि तुम्हाला सांगतो, एक बंधारा जवळजवळ 1215 कोटीचा आहे. 5 बंधारे मी मंजूर केले वैनगंगा नदीवर. आता पुढच्या घुगुसला जाण्यासाठी, पण 12 वर्षापासून बंद होत. त्यांचे 2 अधिकारी मारले गेले होते. त्यांचा मालक माझ्याकडे आला आणि सांगितलं की साहेब मला मदत करा. मी त्यांना एकच सांगितलं, एका शर्तीवर तुम्हाला मदत करतो, जर तुम्ही लोह प्रकल्प गडचिरोली जिल्ह्यात उभारणार असाल तर ताबडतोब जमीन घ्या. आणि ही गोष्ट मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस त्यावेळेस सीएम होते, आपले मुख्यमंत्री होते, त्यांनाही सांगितले. त्यांना सांगितलं की ताबडतोब जमीन घ्या. आष्टीजवळ कोनसरीजवळ त्यांनी 125 एकर जमीन घेतली आणि त्या 125 एकर जमीन घेतल्यावर त्या जमिनीचं जिथं लोह प्रकल्प जो लोह प्रोजेक्ट उभारणार होता त्याचं भूमिपूजन स्वतः आदरणीय देवेंद्र फडणवीस जमिनीचं काम पूर्ण झालेलं आहे. लवकरच कॉलेज पण या ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा देवेंद्रीचा आहे. त्यांनी यामध्ये पूर्ण लक्ष घातलेलं आहे. केंद्रीय विद्यालय या ठिकाणी सुरू झालेलं आहे नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर, त्याचंही जमीन पाहिलेलं आहे. त्याचंही शकतात होऊ शकत नव्हते कारण ट्रान्सपोर्टेशन नव्हतं या ठिकाणी. आता आपण नॅशनल हायवे म्हणजे ट्रान्सपोर्टेशन आता सुरू झालेलं आहे. येणाऱ्या 2 वर्षात पूर्ण झालं तर ट्रान्सपोर्टेशन सुरू होईल. आता कोणी अडचण नाही राहणार. त्यामुळे सहजतेने या ठिकाणी उद्योजक येतील आणि सहजतेने उद्योजक येण्यासाठी मी एक मागणी केली आहे केंद्राकडे, टॅक्स हॉलिडे पॅकेज उत्तरांचल आणि जम्मू काश्मीरच्या धर्तीवर, कारण कोणताही कर त्या ठिकाणी लागणार नाही राज्याचा आणि केंद्राचा. सहजतेने उद्योजक येतील, कारखानदार येतील आणि सहजतेने उद्योजक येण्यासाठी ही जर मागणी पूर्ण झाली, देवेंद्रने याकडे लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे. तर या ठिकाणी शेकडो लोकांना, हजारो लोकांना या ठिकाणी काम मिळेल. फक्त एवढंच मी जाता जाता एवढंच सांगतो, 2-3 विषय आहे. देवेंद्रने याकडे लक्ष घालावं. कोनसरी जो प्रकल्प आहे तो MIDC मध्ये गेलेला आहे. MIDCच्या एरियात काही नदी काठावरील 15-20 गावं आहेत. ते त्या गावाच्या जनतेला, मतदारांना काही काँग्रेसवाले भडकवत आहे आणि सांगतात की तुमची जमीन पूर्ण हडप करण्यात येईल, तुम्हाला पैसे देण्यात येणार नाही, अशा प्रकारचे काँग्रेसवाले त्यांना सांगतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये थोडा असंतोष निर्माण झाला आहे. आपण याकडे जर लक्ष घातलं, कारण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या विचारल्याशिवाय अधिग्रहित करू नये. आपण जर या संबंधी लक्ष जर घातलं तर मला असं वाटते त्या ठिकाणचे जे जनता नाराज आहे ते शांत होईल, ते बहिष्कारावर जाण्याची त्यांचं मानसिक आहे ते होणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. दुसरा एक विषय आहे कुरखेडा आणि कोरचीचा. त्या ठिकाणी कमी दाबामुळे थोडं त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी पोहोचत नाही, त्यांची नाराजी आहे मतदारांची, याकडेही लक्ष घालावं. पुन्हा जनतेची इच्छा आहे की मोह मोठ्या प्रमाणात आहे का नाही, धान्य मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो या ठिकाणी तांदूळ, तर त्यावर एक प्रोसेसिंग युनिट उभारावं अशा प्रकारचे. तर या सर्व 3-4 विषयाकडे आपण लक्ष घालावं एवढंच मी आजच्यापर्यंत सांगतो. आणि अधिक न बोलता मतदार बंधूंनो, भगिनींनो, मला आपण 2 टर्म आपण निवडून दिलं. माझी आपल्याला विनंती आहे की परत पक्षाने मला विश्वास ठेवून तिसऱ्यांदा तिकीट दिलेले आहे. तिसऱ्यांदा जर तिकीट दिले तर मी प्रामाणिकपणे सांगतो की मला एक चांगली संधी मिळाली आहे, तर संधीचं प्रामाणिकपणे सोनं करण्याचा प्रयत्न करेल. मी जे मार्गी लावलेले प्रश्न आहेत ते परत त्याला पुशअप करेल आणि एवढंच नाही तर अनेक प्रश्न आवासून उभे आहेत तेही मी सोडण्याचा प्रयत्न करेल, एवढं मी या निमित्तानं सांगतो. आणि अधिक न बोलता माझी एवढीच विनंती आहे की माझ्या कमळ चिन्हासमोर बटन दाबून पहिल्याच क्रमांकावर माझं बटन आहे, त्याच्यासमोर कमळाचं चिन्ह आहे, नाव आहे आणि कमळाच्या चिन्हावर, त्या कमळा चिन्हासमोर बटन दाबून मला प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय Naredra Modi यांना पंतप्रधान करावं अशी विनंती करतो, आवाहन करतो आणि तर थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद माननीय श्री अशोकजी नेते साहेब. यानंतर maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार श्री धर्मरावजी बाबा आत्राम साहेबांना मी विनंती करतो की या प्रचार सभेला मार्गदर्शन करावे.
आजच्या या चिमूर गडचिरोली या लोकसभेच्या प्रचाराकरता उपस्थित असलेले आपले आदरणीय तडफदार maharashtraचे नेतृत्व करणारे व गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री maharashtra राज्य, आणि ज्यांच्याकरता आपण सगळे इथे जमा झालेलो आहोत ते म्हणजे आपले या भारतीय जनता पक्षाचे व महायुतीचे लोकप्रिय उमेदवार अशोकरावजी नेते साहेब, राजे अमरीशराव आत्राम माजी राज्यमंत्री, प्रशांतजी वागरे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष, भाग्यश्रीताई आत्राम माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा विद्यमान सिनेटचे सदस्य, रवींद्रजी वासेकर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, वर्षाताई मोरे संपर्क प्रमुख शिवसेना, ज्येष्ठ भारतीय जनता पक्षाचे नेते बाबुरावजी कोहळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते ऋतुराजी हलगेकर, हर्षवर्धनराव बाबा आत्राम माजी पंचायत समिती सदस्य, राकेश बेलसरे शिवसेनाचे जिल्हाध्यक्ष, लीलाधररावजी भरटकर युवक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, शंकर मेश्राम या गावाचे प्रथम नागरिक सरपंच अल्लापल्ली, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनीनो, मतदार बंधू आणि भगिनीनो, महत्वाचं म्हणजे 26 तारखेपासून जे आपण फॉर्म भरलो तेव्हापासून तर आजपर्यंत सतत मी अशोकरावजी नेते यांच्या सोबत जवळजवळ 5 विधानसभामध्ये आमचा दौरा झालेला आहे, सगळं फिरणं झालेलं आहे आणि सगळं या क्षेत्रामध्ये आपण पाहतो की वातावरण पोषक आहे. आणि हे सर्व असताना जवळजवळ आम्ही सगळं मिळून 32 सभा घेतलेल्या आहे आणि जवळजवळ 18 तालुक्यांमध्ये आमचा दौरा झालेला आहे. हे ह्याच्याकरता की आमचे लोकप्रिय उमेदवार हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांनी केलेलं काम त्यांनी सांगितलं. मोदीजींनी जे काम केलं या देशाकरता ते आमचे अमरीशराव आत्राम यांनी त्यांनी सांगितलं. मी पुन्हा त्याच्यामध्ये जाणार नाही, परंतु महत्वाचा बाब हे आहे की आपल्याला परिस्थिती प्रमाणे आपल्याला जे आपल्यावर जबाबदारी आलेला आहे की आपल्याला अशोकरावजी नेते यांना 100% या विभागातून, या अहेरी विधानसभातून आपल्याला लीड देणे हा गरजेचं आहे. मागच्या 2 election मध्ये 14 मध्ये उसेंडी साहेब उभा होते काँग्रेसकडून, 19 मध्ये उसेंडी साहेब उभा होते. दोन्हीदा आम्ही उसेंडी साहेबांना आम्ही या निर्वाचन क्षेत्रामध्ये लीड आम्ही दिला होता. परंतु आता राजे अमरीशराव, मी तर गरिबांचा राजा आहे, मी धर्मराव, हे दोन राजे एक झाले. आता किती लीड होईल? 30,000चा लीड आम्ही दिला होता, आता कमीत कमी 50,000चा लीड झाला पाहिजे, हे महत्वाचं आहे. जेव्हा आपण सगळे एकत्रित आल्यानंतर, सगळे विरोधी एकत्रित आल्यानंतर, सगळे आम्ही एकत्रित आल्यानंतर, आम्ही विरोधामध्ये होतो, परंतु सगळे आम्ही एकत्रित आल्यानंतर, महायुतीमध्ये आल्यानंतर आमच्या जबाबदारी आहे की या प्रत्येक बूथवर जाऊन अधिक ते अधिक मतदान आपल्याला करून घेण्याची जबाबदारी हा तुमच्या आमच्या सर्वांच्या जबाबदारी आहे. उभा अशोकरावजी नेते आहेत, हे निमित्त आहेत, परंतु आपला टार्गेट अब की बार 400 पार. अरे जरा जोर से बोलो, जय श्री राम, जय श्री राम, जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की. असं जरा सो मत, अभी जरा जागो. अभी अपने को 19 तारीख तक, 19 तारखेपर्यंत आपला सगळ्यांना जागून आपल्याला काम करायचं आहे. आणि हे सर्व करत असताना भारतीय जनता पक्ष एक कार्य करणारा पार्टी आहे आणि हे सर्व कार्य करणारा पार्टी म्हणजे सगळं त्यांचे बूथ कमिटी आहे. आता परवाच मी सगळ्यांना सांगितलं, जिल्ह्याच्या अध्यक्षांना सांगितलं, जे आपले वेगवेगळे संघाचे आहेत त्यांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं की आमचा जे कालचं केडर काम सुरू नाही, परंतु कालपासून आपलं काम सुरू झालं, हा महत्वाचं काम आहे. कारण की आपण पाहत होतो की सगळे स्तब्ध बसलेले होते, कोणी चालत नव्हता. आता मला मध्यस्थी करून आपला सगळं लोक झोपलेल्या लोकांना कामाला लावायचं जबाबदारी एक कर्तबगार आमचे पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आपण जेव्हा जबाबदारी घेतलो की या सीटला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला काढायचं आहे, तर हे काढण्याकरता आपल्याला सगळ्यांना भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, इतर पक्ष असतील, या सगळ्यांना आता आपल्याला काम तत्परतेने आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना आता लोक वेगवेगळं सांगतात, काँग्रेसकडे मुद्दा काय आहे, काँग्रेस काय करणार आहे मला सांगा. 50 वर्ष राज्य केल्यानंतर गरिबी हटाव चा नारा देणारे गरीब को हटा दिए, काय केलं त्यांनी काँग्रेसने? आता 10 वर्षामध्ये जे झालं आता आपण सांगत बसण्यापेक्षा जर मोदीजींनी केलेलं काम आपल्याला सांगायचं असेल तर 1 वर्ष आपण बोललो तरी ते काम मोदीजींनी केलेलं काम संपणार नाही. अशोकरावजी नेते हे कर्तबगार, एक चांगले सज्जन, भ्रष्टाचार वरीत काय त्यांच्यावर धप्पा नाही, एक चांगला सज्जन व्यक्ती आहे आणि तिसऱ्यांदा हॅट्रिक होणारच आहे. हॅट्रिक आपल्याला करायचंच आहे आणि दिल्लीला ह्यांना पाठवायचंच आहे. म्हणजे 400 पार जेव्हा आपल्याला करायचं आहे तर अशोकरावजी नेते हे गेले पाहिजे. हे सगळ्यांनी मिळून काम करणं हे गरजेचं आहे. मी काय सांगणार नाही की आम्ही हे केलं ते केलं, सगळं काय जे काय केलं आहे ते नंतर आहे, परंतु 1 रुपयामध्ये राज्य सरकारने विमा काढायचा हा क्रांतिकारक निर्णय राज्य सरकारने केला. 20,000 रुपया नुकसान प्रति हेक्टरी देण्याचा राज्य सरकारने क्रांतिकारक निर्णय घेतला. लेक लाडली योजना काढलं. मुलगी जन्माला आल्यानंतर 5,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा करायचं आणि 18 वर्षानंतर 1,10,000 रुपये द्यायचं, अशा प्रकारचा महिला सशक्तीकरण करण्याचा कार्यक्रम हातामध्ये घेतलं. आणि हे सगळं करत असताना आपल्याला एकच विचार आपल्याला करायचा आहे की आता आपल्याला वेळ कमी आहे. 19 तारखेला, येणाऱ्या 19 तारखेला अशोकरावजी नेते यांच्या 1 नंबरवर नाव आहे, त्याच्या बाजूला कमल आहे, ते कमलच्या बाजूचं बटन दाबून आपल्याला प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून देण्याचं आहे. हे दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना काम करणं गरजेचं आहे. लोक बोलतात 400 पार बोलत आहेत आणि घटना बदलायचा कार्यक्रम सुरू होणार आहे. काय सांगतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना बनवलेलं आहे इतका मजबूत आहे, त्याला हात लावायचं काय गरज आहे? मोदीजी हा तुमच्या आमच्याकरता काम करत आहेत. मोदीजींना आपल्याला महागुरु बनवायचा आहे. देश नंबर 4 वर आहे आपला, आपण जागतिक स्तरावर आपण पाहिलं 4 नंबरवर आपला देश आहे. मोदीजींचा विजन आहे की आपण 1 नंबरवर गेला पाहिजे आणि 1 नंबरवर जाण्याकरता आपल्याला अशोकरावजींना आपल्याला पुढे करायचं आहे, त्यांना निवडून आणणं हा गरजेचं आहे. हे सगळं काम आपल्याला तत्परतेने आपल्याला काम करणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला अशोकरावजी नेते यांच्या कामाला आपल्याला त्यांनी केला, भरपूर काम केलं. त्यांनी जर सांगायला गेलं तर 2 दिवस त्यांचे कामं संपणार नाहीत. रेल्वे लाईन झाला आपला, सिरोंचाचे लोक असतील इथे, आपल्याला रेल्वे लाईन सिरोंच्या पर्यंत आपल्याला जाणार आहे. सिरोंच्या पासून आसिफाबादला ते सर्वे झालेला आहे रस्ता रेल्वे लाईनचा, ते सुद्धा झाला. भानुप्रतापपूर टू गडचिरोली रस्ता सर्वे झालेला आहे रेल्वे करता. ते हे सगळं मोठे मोठे काम खासदार म्हटल्यानंतर आपण सगळं त्यांना काय तुम्ही खासदार म्हटलं की हे नाली का बांधकाम करो, हे रस्ते का बांधकाम करो, त्यांचं काम आहे नॅशनल हायवे. नॅशनल हायवेचं काम सगळं मंजूर झालेलं आहे. आष्टीपासून तर सिरोंच्यापर्यंत सगळं काम सुरू आहे, पूर्ण सुरू आहे. आपलं Allapalli to Bhamragad, Bhamragad to Gundanur, Gundanur to Pakanjur, Narayanpur हा रस्त्याचं काम सुरू आहे. जवळजवळ 14,500 कोटी 10 वर्षामध्ये, एक नाही दोन नाही, 14,500 कोटी हे सांगत नाही आणि आम्हाला सांगू देत नाही, म्हणून हा सांगावं लागत आहे. काम भरपूर केले, नाही केले असं नाही, कामं भरपूर झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्या या नेतृत्वाला आपण सगळ्यांनी एक होऊन, देवेंद्रजी आपले पालकमंत्री आहेत, आपला त्यांना खालती दाखवायचा नाही, आपण या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्या दृष्टिकोनातून कमीत कमी आमचे अशोकरावजी नेते इथून कमीत कमी मागच्या सभेमध्ये मी बोललो की 6 लाख मतांनी आले पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपला टार्गेट 6 लाखचं लीड असणे हा गरजेचा आहे. त्या दृष्टिकोनातून या लोकसभेमध्ये अशोकरावजी नेते निवडून येणार आणि निवडून आणण्याची जबाबदारी हा तुमच्या मतदारांचा, माझ्या जबाबदारी आहे. या दृष्टिकोनातून मी कामाला लागलेलो. आणखी मला वाटते 2-3 तालुका आहेत, ते झाल्यानंतर मी इथेच ठाम म्हणून बसणार आहोत. देवेंद्रजी, आपल्याला या निर्वाचन क्षेत्रामध्ये आपल्याला चित्र वेगळं दिसणार आहे. आणि हे जे सांगत आहेत धर्मराव बाबा म्हणे श्रीमंत आहे म्हणे, बुद्धीनी काय म्हणे, बुद्धीनी भिकारी, काहीतरी सांगितलं तो अशोकराव, आपलं काय त्यांचं नाव, विरोधी पक्षनेता येऊन इकडे शिवा देतात. ते काय आम्हाला सुद्धा बोलता येते, परंतु देवेंद्रजी अशोकरावजी नेते तिकडे बसले, त्यांच्या बाजूला मी बसणार आता जाऊन. मध्ये ते आपलं जे विरोधी पक्षाचे नेते 4 जून नंतर मला वाटतं आमच्या दोघांच्या मध्येच येऊन बसतील भारतीय जनता पक्षामध्ये. म्हणून काय आता त्याला काळजी करायची आवश्यकता नाही. आता आतापर्यंत आता जाऊ दे, आता जे काही 19 तारखेपर्यंत ते बोंबलतील इकडे, मग आपला इकडे येतील. आता काय हालत केला त्यांनी, एक मुद्दा सांगतो आणि समाप्त करतो. आपले काय उसेंडी, डॉक्टर उसेंडी हे का आले bjp मध्ये? दोनदा त्यांना उभं केला, तिसऱ्यांदा त्यांच्याकडे पैसा नव्हता म्हणून त्याला सोडले. हट, गरीब आदमी बोले. म्हणजे आदिवासी माणूस गरीबच राहणार, कोणता लखपती या कोणता अमीर आहे का अशोकराव? गरीब माणूस आहे तो. त्यांना पैसे द्या म्हणतो, मला माझ्या पेट्रोल टाकायला तर पेट्रोल टाकण्याकरता पैसे देत नाही. आता मी काय करू आता? तर मला आता माझ्या खिशातूनच मी टाकलं पाहिजे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. तर ते हे हा गरीबच आहे, उसेंडी गरीब, तर डॉक्टर कोडवते मिस्टर अँड मिसेस ते का गेले? तेच त्याचा खिसा खाली केला, संपला त्यांचं काम, उसेंडीचं काम संपला. आता उमेदवार एक्साईज कमिशनर, एक्साईज कमिशनर म्हणजे भरपूर झाला. आणि सुधीररावजी मुनगंटीवार आपले चंद्रपूरचे पालकमंत्री, त्यांनी दारू बंद केला आणि हे निवडून आल्यानंतर त्यांनी दारू सुरू करून टाकलं आणि पुरं दारू सुरू करून टाकला तर सगळं दारू या जिल्ह्यामध्ये इतका मोठ्या प्रमाणामध्ये तस्करी चालू आहे देवेंद्रजी, दारूचा या जिल्ह्यामध्ये, गुटखाचा असेल तर दारूचा असेल, रेतीचा असेल, हे सगळं आमचं दुकान आहे, सगळं आमचंच, दुसरं कोणी नाही. तर हे सगळं कुठेतरी आता आपल्याला पुढे ठीक आहे, आता हे काय बोलत नाही मी, परंतु हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे. हे इतका मोठ्या प्रमाणामध्ये दारूचे इथे उपयोग करत आहेत, हे कुठेतरी बंद झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला काम करणे क्रमप्राप्त आहेत. आणि ह्या अधिक न बोलता आपल्याला 1 नंबर अशोकरावजी नेते यांच्या बाजूला कमल आहे, त्याच्या बाजूला बटन आहे, बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा, इतकंच या निमित्ताने बोलतो आणि आपला रजा घेतो. जय सेवा, जय भीम, जय विदर्भ.
धन्यवाद माननीय नामदार धर्मरावजी बाबा आत्राम. आदिवासी करिता maharashtraमध्ये 9% आदिवासीला बजेट देणारे पहिले मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी. पेसा ग्रामपंचायतला 5% निधी देणारे देशातले पहिले मुख्यमंत्री मान्य नामदार देवेंद्रजी. 25,000 आदिवासी मुलं इंग्रजी माध्यमाच्या माध्यमातून शिकले पाहिजे, मोठे झाले पाहिजे असा निर्णय घेणारे maharashtraतील पहिले मुख्यमंत्री देवेंद्रजी. maharashtraत ओबीसीचं मंत्रालय निर्माण करणारे पहिले मुख्यमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक मुंबई येथे बनवणारे पहिले मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी. बिरसा मुंडा यांची शासकीय पद्धतीने जयंती साजरी करावी असा निर्णय घेणारे पहिले मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा सुजलाम सुफलाम करणारे पहिले मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी. आणि महिलांकरता, तुम्ही सगळ्या महिला आहे, महिलांकरता अर्धी तिकिटाची व्यवस्था करून एसटी मधून प्रवास करणारी सोय देणारे आमचे नेते मान्य देवेंद्रजी. वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचे धनी, maharashtraचे नेते, maharashtraचे विकास पुरुष, आमचे सगळ्यांचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. बोला भारत माता की. जोरदार डोळ्यांनी स्वागत करा टाळ्यांनी त्यांचं.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या या विजय संकल्प सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याच्या मंत्रिमंडळातील आमचे सहकारी माननीय श्री धर्मराव बाबा आत्रामजी, आपले लोकप्रिय उमेदवार खासदार आणि तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा प्रचंड मताने जे निवडून येणार आहेत असे आपले अशोकरावजी नेते, ज्यांनी आपल्याला तडफदार मार्गदर्शन केलं ते माजी राज्यमंत्री राजे अमरीशराव आत्राम, मंचावर उपस्थित प्रशांतजी वाघरे, राकेशजी बेलसरे, रविभाऊ वासेकर, रविभाई अलोलवार, प्रकाशभाऊ गेडाम, भाग्यश्रीताई आत्राम, वर्षाताई मोरे, बाबूरावजी कोहळे, प्रकाशजी गोडेलीवार, ऋतुराज हलगेकर, सत्यनारायण मंचलवार, संतोष मद्दीवार, मुकेश नामेवार, रवी नेलकुद्रे, विनोद आकनपल्लीवार, सागर डेकाटे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे अतिशय चांगलं मार्गदर्शन आपल्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी आपल्याला केलं आहे.
यावेळची निवडणूक एक वेगळ्या प्रकारची निवडणूक आहे. साधारणपणे 10 वर्ष एखादं सरकार राहिल्यानंतर लोकांमध्ये त्या सरकारच्या प्रती एक विरोधाची भावना असते, एक अँटी इन्कम्बन्सी असते. पण भारताच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडत आहे की मोदीजींच्या नेतृत्वात 10 वर्ष एका सरकारने काम केलं आणि 10 वर्षानंतर हे सरकार ज्यावेळी मतदानाकरता जात आहे, निवडणुकीकरता जात आहे, 40% जवळपास होती. 2013 साली तीव्र गरिबी 40% जवळपास होती, आता ती 3% देखील खाली आली. हे मोदीजींनी